बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
मी इसाक पटेल, NCN news TV आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कृती समिती ST महामंडळाच्या वतीने धरणे आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाचा प्रतिसाद आपण पाहू शकता.
तसं काय तसं काय नाही, कोणी बोलायचं.
देगलूर तालुक्याच्या नवीन बसस्थानका या ठिकाणी सुद्धा दिसून येतो. या ठिकाणी सुद्धा संपूर्ण वाहक आणि चालक धरणे आंदोलन पुकारलेलं आहे.
हॅलो,
या ठिकाणी सुद्धा संपासारखा दिसून येतो.
सगळ्या ST आजही चालू झाले नाहीत, बंद आहेत.
या ठिकाणी एकही ST चालू नाही आहे. आपण पाहू शकता, हे नवीन बसस्थानकाचा परिसर आहे.
ते काय माहीत नाही आता मुख्यमंत्री प्रश्न मिटला तर चालू होतात.
याच्यामध्ये संपूर्ण सुखसुखाट या ठिकाणी दिसून येते. एक पण या ठिकाणची ST महामंडळ लालपरी वाहत असताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत नाही.
मुदत नाही त्याची, बेमुदत. घरी आहो मी.
माझ्या पाठीमागे संपूर्ण या ठिकाणी वाहक आणि चालक धरणे आंदोलन पुकारत या ठिकाणी थांबलेले आहेत.
हा, बंद आहे.
यांचे जेव्हापर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन चालू राहणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तसंच देगलूर तालुक्यामध्ये असं या ठिकाणी सांगण्यात येते. आपण या ठिकाणी
एक लाईन आहे, सगळ्याला सगळ्याला एक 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 शब्द काय बोलायचं.
आज आपण या ठिकाणी धरणे आंदोलनामध्ये सामील झालात, काय म्हणाल?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कालपासून धरणे आंदोलन चालू आहे. देगलूर डिपोमध्ये आजपासून चालू झालेलं आहे. तर आमचं जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं धरणे आंदोलन चालू राहील.
गेल्या एक वर्षापासून तुमची मागण्या दरवेळेस मागण्या न करता आता हे गणेश चतुर्वेदीच्या तोंडासमोरच आपण हे धरणे आंदोलन का पुकारण्यात आले?
नाही, अगोदर आम्ही सरकारकडे मागणी केली होती, तारीख दिली होती, पण ते मीटिंग चर्चा झाली नाही, पुढे ढकलले.
पुढे ढकलण्यात आले.
आता आज संध्याकाळी CM साहेबांसोबत मीटिंग आहे, मिटिंगामध्ये काहीतरी होईल.
देगलूर आगारामध्ये ST कर्मचाऱ्यांचे राज्य सरकार कर्मचारी एवढं वेतन वाढीसाठी धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. त्या धरणे आंदोलनामध्ये देगलूर आगार हा 100% सामील झालेले असून सर्व कर्मचारी आज एकही गाडी बाहेर गेलेली नाही आणि सर्वच ॲडमिनचे आणि STचे चालक, वाहक, मेकॅनिक सर्वच देगलूर आगारातले या धरणे आंदोलनामध्ये एकजुटीनं.
एकजुटीनं.
संपूर्ण देगलूर शहरातील आगारातले जे वाहक चालक आहेत एकजुटीने थांबलेले आहोत आपण.
एकजुटीनं.
हा हा
धरणे आंदोलनामध्ये आज आपण जे धरणे आंदोलन पुकारत आहोत त्याच्यामुळे आपल्यावर कोणती कारवाई करण्यात येईल का किंवा आपले पगारी आजची देण्यात येईल का, असं काही डेपो आगाराच्या प्रमुखाकडून सांगण्यात आले?
आगार प्रमुखांनी आमच्याशी त्याविषयी काही संपर्क केलेले नाहीत, कारण हा आमचा मुद्दा राज्य सरकारशी संबंधित आहे. राज्य सरकार एवढं वेतन आमची व्हावी अशी मागणी आज नाही, आज 2016 पासूनची मागणी आहे. आणि आज महाराष्ट्र ST कामगार संघटना संयुक्त कृती समिती स्थापन होऊन आज 24 संघटना या धरणे आंदोलनामध्ये सामील झालेल्या आहेत. संपूर्ण आज महाराष्ट्र ST महामंडळाच्या ST आणि सगळे आज बंद राहून धरणे आंदोलनामुळे बंद आहेत आणि म्हणून काल 3 तारखेपासून हे धरणे आंदोलन चालू आहे आणि या 3 तारखेच्या कालच्या धरणे आंदोलनाचा परिणाम म्हणून महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आज 4 तारखेला आज रात्रीला 7 वाजता मीटिंग आयोजित करून आमचा हा तोडगा काढणार आहेत. त्यामुळे आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तोडगा निघेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तोडगा निघून आम्हाला राज्य सरकारच्या कर्मचाऱ्या एवढं वेतन आयोग लागू होईल अशी अपेक्षा व्यक्त करून आजचा हा धरणे कार्यक्रम आमचा इथं चालू आहे.
आंदोलन आपल्या संपूर्ण एसटीच्या वाहक चालकाकडून पुकारण्यात आलेलं आहे. काय वाटते आपल्याला, का हा तोडगा निघेल का?
मुख्यमंत्री महोदयांनी आज सह्याद्री वाहिनीवर सह्याद्री येथे बैठक आमच्या नेते, वरिष्ठ नेते आदरणीय संदीप भाऊ शिंदे व कृती समितीच्या नेत्यांना बोलवून केलेला आहे. तर मग निश्चितच जेव्हा मुख्यमंत्री सर्वांनाच देत आहेत, लाडकी बहीण लाडका भाऊ लाडका कर्मचारी सुद्धा होईल या आशेनं आम्ही संपाची तयारीच आहोत. आणि आज संध्याकाळी 100% एकनाथ भाऊ शिंदे साहेब यांनी कोण्याही परिस्थितीत ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा भरघोस पगारवाढ करून त्यांच्याकडूनही जी अपेक्षा आमच्या कर्मचाऱ्यांना आहे ते फार मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री साहेबांकडून आमची अपेक्षा आहे.
पूर्ण करण्यात येईल अशी अपेक्षा आहे.
कृती समितीचा महाराष्ट्र कृती समितीचा कामगार एकजुटीचा.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज पाहू शकता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एसटीचा या ठिकाणी पाहू शकता आंदोलन चालू असल्यामुळे संपूर्ण एसटीचे चाकं थांबलेले आहेत. आपण पाहू शकता महाराष्ट्रामध्ये उदगीर तालुक्यामध्ये राष्ट्रपतीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्यासाठी सुद्धा एसटीचे काही आरक्षित नियोजन करण्यात आलं होता, ते संपामुळे ते सुद्धा विखुरलेलं आहे. आपण पाहू शकता इतर ग्रामीण भागातील जनता आता गणेश चतुर्थी असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात येणं जाणं करतात, परंतु एसटी संप असल्यामुळे त्यांची सुद्धा हेळसाळ होताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. आज आमच्यासोबत आगार प्रमुख अंकुलवार साहेब आहेत. एसटीचा किती तोटा होते ते सुद्धा जाणून घ्या. साहेब, आपले किती फेऱ्या रद्द झालेत कालपासून?
कालपासून आमचं पूर्ण व्यवस्थित चाललेलं होतं. उदगीर येथे महामहिम राष्ट्रपती महोदय आले होते, त्यांच्यासाठी देगलूर आगारातनं 35 गाड्या हे उदगीरला पाठवण्यात आलेत काल. आज सकाळपर्यंत म्हणजे दुपारपर्यंत 11 गाड्या बाहेर गेलेल्या आहेत आणि 11 नंतर सध्या सगळं म्हणजे बंद पडलेलं आहे. सर्व कामगारांनी
आज 11 पासून बंद करण्यात आले.
आज 11 पासून पूर्ण 100% बंद आहे.
आपले वाहक आणि चालक हे कुठं संप आंदोलनामध्ये बसून आहेत का?
हा, धरणे आंदोलन बाहेर गेटवर बसून आहे सर्व.
धरणे आंदोलन किती दिवस चालणार?
आता आज संध्याकाळी मुख्यमंत्री साहेबांसोबत बैठक आहे, त्याच्यातून काय निर्णय होईल त्या अनुषंगानं ठरेल.
एकूण किती फेऱ्या रद्द झाले आतापर्यंत?
आतापर्यंत 196 फेऱ्या रद्द झाल्या.
196 फेऱ्या रद्द.
तर आपण या ठिकाणी वाहक चालकांवर काही कारवाई करणार आहोत का? हे आंदोलन करत
आता नियमानुसार जे काही आहे ते करण्यात येईल.
आपण या ठिकाणी पाहू शकता, संपूर्ण वाहक आणि चालक आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत. देगलूर तालुक्यातील संपूर्ण ST जे ग्रामीण भागात शहरामध्ये जाणार होते ते संपूर्ण या ठिकाणी थांबलेले दिसून येतात आणि जेव्हापर्यंत संपाचा तोडगा तुटत नाही तोपर्यंत ST बंद राहतील असे या ठिकाणच्या कामगारांचा आंदोलन चालू राहील असे त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन सोबत मी Isaac Patel, NCN news TV, Deglur.